मोदी आवास योजनेचे उर्वरित हप्ते प्राप्त न झाल्याने 41 लाभार्थ्यांच्या घराचे काम रखडले. गेल्या 10 महिन्यापासून लाभार्थी हे भाड्याच्या घरात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या माध्यमातून बोरद येथे सन 2022-23 या वर्षात OBC वर्गासाठी 41 लाभार्थ्यांना मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर करण्यात आले होते. या योजनेत शासनाच्या वतीने 1,20,000 रुपयाचा निधी तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत 21,000 रुपयाचा निधी असा एकूण 1,41,000चा निधी मंजूर करण्यात आला आहे. अनुषंगाने गेल्या 10 महिन्यापूर्वीच बोरद येथे लाभार्थ्यांनी आपल्या घराचे काम देखील सुरू केले आहे. घराचे काम सुरू असल्यामुळे बरेचसे लाभार्थी हे भाड्याचे घर घेऊन इतरत्र राहत आहेत. त्यापैकी काही लाभार्थ्यांना पहिला हप्ता प्राप्त झाला आहे, तर काही लाभार्थ्यांना दुसरा हप्ता प्राप्त झाला आहे. मात्र गेल्या 10 महिन्यापासून काम थांबले असून उर्वरित हप्ते संबंधितांना मिळत नसल्यामुळे घराचे काम रखडले आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांना नाईलाजास्तव भाड्याच्या घरात राहावे लागत आहे. त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. या संदर्भात बोरद येथे तारीख 16 रोजी झालेल्या ग्रामसभेत देखील विषय चर्चेवर आला. मात्र शासनाकडे या संदर्भात निधी अद्याप पावे तो उपलब्ध झाला नसल्यामुळे संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर तो वर्ग करता आला नसल्याचे ग्रामविकास अधिकारी विजय पाटील यांनी Taloda vrutankanला माहिती देताना सांगितले. त्याचबरोबर लाभार्थ्यांचे देखील समाधान केले. तसेच या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन Taloda vrutankan हे लाभार्थ्यांच्या घरापर्यंत पोहोचले आणि त्या ठिकाणी जाऊन घराची सद्यस्थिती जाणून घेतली. त्यातून असे निदर्शनास आले की बऱ्याच लाभार्थ्यांनी शासनाकडून मिळणारा निधी, त्याचबरोबर स्वतःकडे असलेला पैसा या माध्यमातून घराचे काम सुरू केले होते. घर काही अंशी मोठे व्हावे हा प्रत्येकाचा उद्देश होता आणि त्या दृष्टीने काम देखील सुरू होते. परंतु शासनाचा बराचसा निधी प्राप्त न झाल्यामुळे व स्वतःकडील पैसा देखील शिल्लक नसल्यामुळे त्याचे काम हे पूर्णतः रखडले आहे. त्यामुळे लाभार्थी यांची मागणी आहे की तात्काळ निधी मंजूर करण्यात यावा, लाभार्थ्यांच्या खात्यात तो वर्ग करण्यात यावा, जेणेकरून घराचे काम पूर्ण करता येईल व हक्काच्या घरात राहता येईल, तसेच भाड्याच्या घरापासून मुक्तता मिळवता येईल.
यापूर्वी शासनाने आम्हाला घरकुलाचे दिले, त्याच्यात मंजूर केलं. त्याच्यात 2 हप्ते मिळाले. 2 हप्ते मिळाल्यानंतर पैसे नाही आले. आमचे घराचे काम अपूर्ण आहे. उर्वरित त्याचे बांधकाम करण्यास हप्ते टाकावे शासनाने. 10 महिन्यापूर्वी ते आम्ही भाड्याच्या घरात राहतोय.
आमचं घरकुल 10 महिन्यापासून आलेलं आहे. आम्ही काम चालू केलं. काम चालू केल्यानंतर 3 हप्ते आमचे पडलेले आहे. शेवटचा चेक आमच्या बाकी आहे, कारण की त्यांना आम्ही ते आमच्या घरी आले, फोटो देखील काढून गेले, पण शेवटचा जो चेक आहे तो पडणारच आहे बुवा, आता 4-5 दिवसामध्ये पडेल असं सांगून आमचा चेक अजूनपर्यंत पडलेला नाही. शासनाने लवकरात लवकर तो चेक पाडावा असे आम्ही शासनाला विनंती करतो.